निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
सॉरी हा ताई, जरा मिस्टर ते होते ना, त्यामुळे नाही फोन उचलला.
हां.
ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
अच्छा, अच्छा. हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
हा हा. अ, ते नाही सांगत मी.
कुठून बोलताय ते पण नाही?
हा, अ, पनवेलवरनं बोलते.
बरं, बरं. नाव नका सांगू हवं तर.
हा हा. हा हो.
हां.
मला ताई खरं सांगू, मला खूप आनंद झाला मगाशी तुमचा पहिल्यांदा कॉल आला ना, मला ना म्हणजे मला काही सुचनाच, त्यामुळे कट केला फोन.
<laughs> आई गं.
म्हणजे काय बोलावं ते सुचना मला.
<chuckles> हां.
म्हणजे मला ना स्वामींचा अनुभव शेअर करायचा ताई, खरंच म्हणजे खूप अनुभव येतात.
हां. खरं आहे.
आणि असं मेन दोनच सांगते मी, आपला टाइम याच्या टाइमामुळे.
हो, हो, हो.
तर ते असं यांच्या चुलत भावा, मिस्टरांच्या चुलत भावाचं लग्न होतं तेव्हा गावी चाललो होतो.
हं, हं.
तर म्हणजे सकाळीच गेलो होतो आम्ही, काहीतरी पाच वाजता गेलो होतो आणि रात्री पण झोप नव्हती झाली आणि सकाळी लवकर गेलो होतो, दिवसभर लग्न.
हां, हां. हो, हो.
मग तिकडनं आम्ही रात्रीच निघालो, गावावरनं निघालो रात्री लगेच लग्नावरनं.
हां. हां, हां.
म्हणजे आम्हाला येता येता रस्त्याने ना पूर्ण यांना झोप येत होती, माझ्या मिस्टरांना गाडी चालवता चालवता.
अरे बापरे! आणि गाडी चालवताना?
हो हो. आणि मग तरी आम्ही ना अ, म्हणजे घाट आहे ना आमच्या रस्त्याला तिकडनं येताना गावावरनं, तर मध्ये एक दोन वेळा थांबले, त्यांनी थोडं थोडं झोप घेतली, पंधरा वीस मिनिटं असं अर्धा तास झोप घेतली.
आई गं. हो, हो, हो. हं.
आणि मग आमच्या म्हणजे आमच्या घरा जसं आम्ही आमच्या एरियात म्हणजे जवळपास आलो होतो ना, तर असं त्यांना ना डुकला लागला.
हां, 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 हां.
मग मी म्हणजे ना मी घोर कष्ट धरून स्तोत्र लावले, मध्ये ना बाथरूमला थांबले होते, तर मी ना घोर कष्ट धरून स्तोत्र मी असंच लावून दिलं गाडीत.
अरे बापरे! हां, हां. हां, हां, हां.
आणि आम्ही सगळं सगळेजण म्हणजे मुलं मी आम्ही झोपलेलो होतो आणि हे चालवत होते, तर मी हे थांबले म्हणून मला जाग आली, तर मग मी घोर कष्ट धरून स्तोत्र लावून दिलं गाडीत. म्हणजे थोड्याच आमचं जर अर्धा तासावरच घर राहिलं होतं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मेन रस्त्याच्या आम्ही एकदम आत म्हणजे मेन रस्ता सोडला होता आणि आतमधल्या रस्त्याला लागलो होतो.
हां, हां, हां.
तर यांना ना मध्येच डुकला लागला.
अरे बापरे!
आणि ना रस्ता म्हणजे असा रस्ता आहे ना, फक्त एक गाडी जाऊ शकते आणि रस्त्याच्या कडेलाच ना घर येते, एकदम रस्त्याच्या कडेला चिटकून घर.
अरे बापरे! हो, हो, हो.
आणि यांना लागला डुकला. आणि अक्षरशः आहे ना म्हणजे आमची गाडी ना घरात घुस एक म्हणजे असं तिकडे घराकडे चालली होती, म्हणजे अशी वळाली सरळ रस्ता सोडून.
बापरे! बापरे! म्हणजे एखाद्या घरात गेली असती ती गाडी.
हा हा. तर अशी म्हणजे वाकडी, म्हणजे समजलं ना तुम्हाला, असं घरात वाकडी गेली.
बापरे! हो.
हा, त्या रस्त्या त्या साईडला चालली होती, म्हणजे त्यांना डुकला लागला ना.
हो, हो. बापरे! हो.
तर आणि अक्षरशः ताई सांगते तुम्हाला, समोरून आहे ना एक गाडी आली.
हां.
रात्रीचा तीनचा टाईम होता आणि ते तो एरिया आहे ना म्हणजे गाववाल्यांचा आहे.
हं.
तर अ, हां आणि आणि ना म्हणजे आम्ही त्या घरात घुसणार, तर तो गाडीला धडकलो आम्ही.
हो. बापरे! आई गं!
हां, त्या गाडीला धडकलो आणि अक्षरशः म्हणजे आम्ही आम्ही अ, आम्ही जो डोळे आम्ही सगळ्यांना आम्ही सगळे झोपलो होतो गाडीमध्ये, आम्हाला झोप लागली होती आणि अ, म्हणजे ते गाडी धडकली ना, तर जागे झालो आम्ही.
हं. बापरे! बापरे! हं.
हे पण याने अक्षरशः स्टेअरिंगला ते डोकं आपटवलं म्हणजे हां, म्हणजे याने स्वतःहूनच की काय झालं आता माझ्याकडनं हे काय समोरच्याला काय झालं असेल.
आई गं! अरे, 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 अरे!
आणि वर आम्ही उतरलो गाडीतनं ना, तर समोरच्याच्या गाडीतून आहे ना पूर्ण असं म्हणजे हे निघत होतं.
हं. हं.
अ, हवा निघत म्हणजे असं नाही का ते गॅस गॅस हां, ते पूर्ण त्यांचं पुढचं पुढचं हे झालेलं, चेपलेलं ते गॅस निघत होता.
धूर. धूर, धूर. हां. अय्या!
तर अ, अक्षरशः ताई ना आम्ही म्हटलं आता काय होतंय काय आणि तेव्हा आमच्याकडे ना पैसे होते.
अरे बापरे!
जास्त जरा प्रॉब्लेम यांचा जॉबचा प्रॉब्लेम झालेला, पैसे पण नव्हते असं. म्हटलं हा किती पैसे मागतोय काय माहिती आता.
अरे! बापरे!
अक्षरशः ताई तुम्हाला सांगते ना, बरं आपण साधं आपल्याला कट मारली तरी म्हणजे किती आपण मी स्वतःच हे बडबड करते.
हं. हो, किती आरडा-ओरडा करतात ना.
हां, तर अक्षरशः त्या माणसाने ना ताई म्हणजे एक शब्द सुद्धा आम्हाला बोलला नव्हता, एक शब्द.
हं. अय्या!
एक शब्द सुद्धा बोलला नाही की तुम्ही काय केलं माझ्या गाडीला, की मला पैसे द्या. तर त्याने एक रुपया सुद्धा मागितला ताई.
अय्या! बापरे!
काही नाही.
बापरे!
फक्त यांना ना हात मिळून ला लास्टला आहे ना हात मिळवून बोलले, की रात्रीचं गाडी नका चालवत जाऊ आणि यांना खूप रात्रीच्या गाडी चालवण्याची सवय होती.
हां.
म्हणजे कधी पण आहे ना हं, कधी पण म्हणजे रात्रीचं कामावरून यायचं दहा, अकरा, बारा वाजता निघायचं गावाला.
हां. हं.
खूप गावाला म्हणजे एखादा शनिवार गेला की निघाले गावाला. म्हणजे रात्रीचंच निघायचं, तिकडून पण रात्रीचंच निघायचं.
रात्रीचे. हं.
आणि असं ना त्याने म्हणजे त्यांनी बोलल्यापासून आहे ना त्यांनी रात्रीच्या गाडी आणि असं म्हणजे रात्रीच्या गाडी चालवणं सोडून दिलं.
<chuckles> कमीच करून टाकलं.
आणि ना म्हणजे मला असं दुसऱ्या दिवशी आणि मी म्हणजे खूप आता बरंच पहिल्यापासून तुमचे अनुभव ऐकते ना, तर असं बायका सांगतात ना, की असं-असं झालं.
हं.
तर मग मी म्हणायच्या स्वामी तुम्ही ते स्वामीच होते, पण काय म्हटलं यांना ओळखता नाही आलं.
हो, हो. झालं नाही. खरं.
माझ्यासमोर कधी स्वामी आले ना, तर मी नक्की ओळखेन.
हं.
आणि म्हणजे मला असं दुसऱ्या दिवशी जाणवलं, की बघ मी तुझ्या समोर आलो, पण तुला मला ओळखता नाही आलं.
<chuckles> ओळखता नाही आलं. खरं.
ओळख म्हणजे आणि नाही नंबर घेतला त्यांनी हां, त्यांनी घेतला आणि यांनी पण हे बोलले, की अ, तुमचा जो काही खर्च येईल ना, तुम्ही पैसे नव्हते पण हे म्हटले, मी तुम्ही टाका उद्या गाडी सर्व्हिसिंगला, जो काही खर्च येईल तो मी करेन.
त्यांचा नंबर वगैरे पण नाही घेतला? हं. हं. हां. हं. अरे वाह!
हां, पण आहे ना अ, नाही, नाही हे बोलले हां असं.
हां. हो ना, हो ना.
पण ना हां आणि दुसऱ्या दिवशी ना यांनी एवढे कॉल केले, दोन तीन दिवस कॉल करत होते, पण त्या माणसाने एकही कॉल नाही उचलला. ना रिपीट कॉल केला.
अरे बापरे!
एकही कॉल नाही.
अरे!
<chuckles> हां.
बापरे! कमाल.
हो आ अजूनपर्यंतही एक कॉल म्हणजे नाहीच तेव्हाच नाही का तर नाहीच कॉल केला त्यांनी.
हो.
हां. म्हणजे मला असं म्हणजे दुसऱ्या दिवशी जाणवलं, की दे बघ मी तुझ्या समोर आलो, पण तुला मला ओळखता नाही आलं.
बापरे! हां, ओळखलं नाही मला.
अ, असं म्हणजे अक्षरशः आम्ही ना ती गाडी नसती ना, आम्ही घरात घुसलो असतो आणि पुढे म्हणजे माहीत नाही अजून काय झालं असतं.
हो, मग ते एखादं कुटुंब झोपेत असेल, काही असेल.
हां. आणि आणि आमच्या रस्त्याला ना पूर्ण घाट आहे. आम्ही घाटात सुद्धा म्हणजे एवढे त्यांना झोप आहे, झोपच आवरत नव्हती. पण म्हणजे तिकडे पण नाही काही झालं, इकडे झालं आणि ते पण स्वामींनी आमचं पूर्ण हे केलं.
बापरे! वाचवलं खरंच.
हो.
हं.
आणि आता अ, म्हणजे दुसरा एक अनुभव सांगते. आता जसं मुलांची फी भरायची होती स्कूलची आणि अ, पैशाचा प्रॉब्लेम आहेच तर अ, म्हणजे सारखं स्कूलमधून फोन येत होते.
हां. हां.
तर अ, हे लोकं स्कूलमधून माहिती आहे ना, एकदा फोन चालू झाला काय बंद नाही राहते.
हां, हां, हां. हो, हो, हो.
सारखे पैसे भरा आणि दोघं पण एकाच अ, स्कूलमध्ये. तर मग हां, माझ्याकडे होते थोडे म्हणजे होते माझ्याकडे पैसे.
अच्छा.
तर ते बोलले म्हणजे त्यांनी काय केलं अ, यांचा जरा कामाचाच प्रॉब्लेम झाला होता आणि तेच सारखे मीटिंग चालू होती यांची.
हं.
ते लोकं सारखे फोन करायचे, की पैसे म्हणजे फी भरा, फी भरा.
हां, हां, हां. हां.
ते रागावून बोलले, "ठीक आहे, मी उद्यापासून" नाहीतर ते बोलले, "आम्ही स्कूलला नाही घेणार."
हां.
तर हे रागावून बोलले, की अ, "ठीक आहे, मी नाही पाठवत, न कर म्हणजे नाही पाठवत स्कूलला मी उद्यापासून."
हां. हां, हां.
तर अ, मग मी म्हटलं हां. तर मग हे मला तरी बोलले, की मी ते मला बोलले, की नका पाठवू म्हणून.
हं, हं.
तर मी म्हटलं ते असेच बोलले जाऊ दे, ते काय करणार आहे तेव्हा, थोडे लगेच बाहेर काढतात का.
हं.
मग मी पाठवलं दुसऱ्या दिवशी स्कूलला.
हो, हो. हां.
तर अ, त्याने ना काय केलं मुलांना दोघांनाच, आता एवढ्या स्कूलमधून काय दोनच मुलं गरीब आहेत का आमची बरं?
बरोबर, बरोबर.
मग दोघांनीच फी भरली ना असं कधी पण त्याने मुद्दाम आहे ना ह्या दोघांनाच बाहेर काढलं स्कूलमधून.
अरे, अरे!
मग मला स्कूलमधून फोन केला, तर मग मी काय केलं, माझ्याकडे होते ना अ, मी म्हटलं म्हणजे ते पैसे मी ठेवलेले बाबा माझं अ, भाडं भरायला म्हणून ते साईडला.
हां. हो, हो, हो.
म्हटलं ठीक आहे, मी आता ना एकाची फी भरून काढते भरते, पण तुम्ही मग दोघांना बसू देत.
हं, हं.
मी दोन दोन तीन दिवसांनी दुसरी फी भरेन.
हां.
तर मग मी तेवढी फी भरली बरं ताई, किती मी गुरुवारी भरली ती फी आणि अ, दोन आणि त्याने आम्हाला सांगितलं, की तुम्ही सोमवारी अ, दुसऱ्या मुलीची फी भरून टाका.
हां. हं. हां, हां.
तर अ, म्हणजे मी गुरुवारी फी भरली आणि ती फी जी भरली होती ना ताई, ती दोन दिवसात परत आली.
हां, हां. अरे!
रिटर्न आली. हां.
कशी काय?
<chuckles> काय माहीतच नाही.
<laughs>
ताई म्हणजे अक्षरशः आणि पैसे नव्हते बरं, काहीच पैसे नव्हते.
बाई गं!
आणि अ, ती फी रिटर्न आली. तर म्हणजे मी जेव्हा ते मला कळलं ना मुलांना यांनी बाहेर काढलं, मला एवढं वाईट वाटलं.
हं.
म्हटलं आपल्याकडे म्हणजे अ, पैसे माझ्याकडे पैसे आले ना, मी स्वामी यांच्या तोंडावर नेऊन फेकून मारणार म्हटलं आणि खूप बोलणार म्हटलं मुलांना यांनी म्हणजे किती अपमान होतो बरं म्हणजे एवढ्या स्कूलमधून असं केलं याने.
बरोबर आहे. हां, हां. हो. खरं.
तर म्हणजे स्वामींनी बघा त्यांना स्वामी म्हटले, "तू नको काय करूस."
ती कशी आली परत मग तुम्ही काही चौकशी नाही केली?
आ? नाही, नाही.
<unintelligible>
ते केलं चौकशी म्हणजे केली.
हं.
तर ते बोलले तुम्ही जिथे जे भरले होते ना ज्या स्कॅनरवरती तिथूनच परत आले.
हां.
तुम्हाला पण असं आणि आम्हाला त्यांनी सांगितलं, की सक्सेसफुल म्हणून. जेव्हा मी फी भरली ना हां, त्यांनी सांगितलं की पैसे आलेत म्हणून.
आई गं! <chuckles> अरे!
<chuckles> पण जरी रिटर्न झाले तरी हो ताई, रिटर्न रिटर्न जरी गेले ना आपल्या अकाउंटवरून पैसे तरी आपल्याला कळतात ना, की रिटर्न झालेत म्हणून, की आपल्या अकाउंटवरून आपल्या पैसे एक रुपया कट झाला तरी आपल्याला लगेच कळतो, की हां, अ, म्हणजे झाले बाबा डेबिट झाले.
<laughs> स्वामींचीच कृपा सगळी. हो. हो. हो, हो.
पण त्यांच्याकडून काही ना मेसेज ना काही, काहीच नाही बरं.
अरे! <chuckles> हं.
हां, काहीच नाही. आणि त्यांनी ना अ, म्हणजे हे शनिवारी रिटर्न आले हां पैसे. मग मी मी तरी अ, आणि सोमवारी सुट्टी होती शाळेला, मकर संक्रांती होती आणि त्यांचे फोन चालू झाले परत, की मुलीची फी भरून टाका.
हं. हां, हां.
तर मग अ, मग मंगळवारी नाही पाठवलं तिला शाळेत, कारण की फी नव्हती भरायला आणि ते पैसे आलेले रिटर्न होते.
हां. हं.
पण म्हटलं त्यांचा जर परत फोन आला तर मग आपल्याला रिटर्न करावे लागतील ना.
हं. बरोबर आहे. हो, हो.
तर अ, मग मी काय केलं, अ, मंगळवारी तिला नाही पाठवलं.
हं.
मग आता म्हटलं आता बुधवार त्यांचा काही फोन नाही आला. मग सोमवारी नाही आला, मंगळवारी पण नाही आला.
हं.
शनिवारी रिटर्न आलेले पैसे.
हं.
तर मग अ, मी मंगळवारी बुध मंगळवारी गेला, बुधवारी म्हटलं आता काय करू परत नाही तिला मग आज पण नाही स्कूलला पाठवलं तर एकदा अभ्यास हे होतो ना.
बरोबर आहे. हां.
एक्झाम आलेली. मग मी काय केलं अ, मग म्हणजे त्यांना म्हटलं बुधवारी मग मी काय केलं मोठ्या मुलीला स्कूलला पाठवलं आणि माझ्याकडे ते अ, पैसे आलेले रिटर्न होते ना अ, असे तर मी ती आणि माझ्याकडे थोडे पैसे होते ते मिळून मोठ्या मुलीची फी भरून टाकली.
हं. हां, हां. हां, हां.
म्हणजे मी नाही मी नाही मी नाही भरली, मी भरत होते, पण ती माझ्याकडनं गेली नाही. तर मग मी काय केलं, ती ती अमाउंट आहे ना मिस्टरांच्या अकाउंटला पाठवली आणि त्यांना म्हणलं तुम्ही पाठवून द्या.
अच्छा. हं. हं, हं.
त्यांना स्कॅनर वगैरे पाठवला आणि म्हणलं तुम्ही स्कॅनरवर पैसे पाठवून द्या.
हं. हां.
तर अ, त्यांनी पाठवले बरं. तर त्यांनी पाठवलेले पैसे पण ते रिटर्न आले.
अरे! अरे! <laughs> कमाल.
<chuckles> मग त्यांनी पाठवलेले पण पैसे रिटर्न आले.
बापरे!
बरं आम्ही आजपर्यंत म्हणतोय की अ, यांचा काही फोन येईन, काही नाही, काही नाही, काही नाही, फोन नाही त्यांचा, काही नाही, काही नाही.
हां. <laughs> कमाल.
म्हणजे असे आमचे चोवीस हजार अ, एवढ चोवीस हजार स म्हणजे असंच स साडे चोवीस किंवा पंचवीस हजार पंचवीस हजार अमाउंट रिटर्न आलेली.
हं. काही असेल. हां, हां, हां. बापरे!
<chuckles> म्हणजे अ, तर झाले झाले आता दोन तीन महिने झाले असतील बुवा असं.
हे किती दिवस झाले या गोष्टीला? हां. <chuckles> कमाल आहे, कमाल आहे.
हां, हां. अजून काहीच नाही ताई. <chuckles> म्हणजे मी असंच मी असंच स्वामींना एकदा म्हटलं होतं, काय स्वामी हां, ठीक आहे झालं असेल ते गाडीचं असंच.
अरे!
म्हणजे मी अनुभव ऐकते ना, तर मी असं म्हणायचे ना ताई अ, मला पण असं स्वामी एखादा अनुभव हे करा, की मी शेअर करेन बुवा अनुभव.
हां. <laughs> आता शेअर केलं ना, अजून तुम्हाला अनुभव छान येतील बघा.
<chuckles> हो. अ, तर म्हणजे मी असंच बोलली होती ना, की मला असा एखादा परत अनुभव दाखव, की मी ओ म्हणजे सगळ्यांना ओरडू-ओरडून सांगेन, की हे स्वामीच करू शकतात आणि हे स्वामीमुळेच झालंय.
हो.
असं होऊच शकत नाही, की असं भरलेले पैसे आणि कट समोरच्याला कळतं ना, की आपल्या अकाउंटवरून कोण असं पैसे एवढी चोवीस हजार पंचवीस हजार ची अमाउंट ताई परत आली म्हणजे किती मोठं विशेष आहे.
खरं. हो. किती मोठी गोष्ट आहे.
अ, हां.
खरंच मोठी गोष्ट आहे.
<chuckles> तेच मी म्हटलं.
खूप छान ताई.
हां.
मी शेअर करते हां.
हो ताई. हो, हो. चालेल, चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.